नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज दसऱ्याचं काम काढलेलं आहे साफसफाईचं. तर साफसफाई करत आहे मी आणि बघू शकता तुम्ही, हे सगळं राडा काढलेला आहे पूर्ण. हे मंदिर वगैरे साफ करायचे, भांडे मी घासून घेतलेले आहेत. सगळ्यांच्याच इथं मला वाटते चालू असणार आहे. हे बघा, हे सगळं साफ करून घ्यायचं आहे. डब्बे बिब्बे सगळं काढले मी. हे सुद्धा सगळं साफ करून घ्यायचं आहे, ते सुद्धा काढले. आता तुम्हाला दाखवते मी. भांडी घासून घेतले थोडेसे, थोडेसे भांडी बाकी आहेत. आणि हे बघा, इकडे सगळे भांडे घासून घेतलेत मी मस्तपैकी. अजून गॅलरीमध्ये पण आहेत थोडेसे भांडी. आणि पाऊस पण चालू आहे बाहेर, साफसफाई पण चालू आहे आपली, सगळेच कामं चालू आहेत. तर बघितलं तुम्ही, भांडे पूर्ण घासून घेतले मस्तपैकी. आणि आता हे किचनमधले पूर्ण स्टाईल धुवून काढली मी आधी तर, आणि नंतर पुसून काढते. खूप म्हणजे खूप चिकट चिकट होतं ना तेलाचं, त्याच्यामुळं ते धुवावं लागतं थोडंसं घासणीने घासून एकदम. तर मस्तपैकी साफ करून घेतलं पूर्ण. आणि खूप घाण निघते, महिन्याला साफ करत असते तसं तर मी, आणि इतकं घाण निघतं बापरे. रोज डेली साफ करत असूनसुद्धा महिन्याला एकदा अशी धुवून काढलं ना तर छान वाटतं घर, थोडंसं प्रसन्न वातावरण होतं. आणि नवरात्रीत तर सगळेच जण करतात घराची साफसफाई वगैरे, कारण की देवी बसवायची असते, घट बसवायचा असतो, त्याच्यामुळं साफसफाई ही करावीच लागते. आणि बघू शकताय तुम्ही किती चकचक निघली आपली फरशी. थोडंसं वरच्या साईडला थोडंसं राहिलं तिथं, कारण की माझा हात पुरत नव्हता त्याच्यामुळं, पण थोडंसं राहिले, पण काही हरकत नाही. बघू शकताय कसं मस्त क्लीन झालं एकदम. आणि साफ करता करताना, साफ करण्याच्या नादामध्ये मला हे कळलं नाही की आता प्लग होतं आणि मी ते ओला कपडा त्याच्यावर पुसायला गेले, थोडासा हलकासा करंट लागला. तर तुम्हीसुद्धा काळजीपूर्वक काम करत जा. मी सुद्धा आता इथून पुढे लक्ष देत जाईल. थोडासा झटका बसला मला, पण चला काही हरकत नाही. काम आपलं कंटिन्यू नंतर चालूच होतं, तरी पण तुम्हाला कळून येईलच कुठं काय झालं तर, कारण की ते क्लिप मी हे नाही केलं. बघू शकता कसा असा करंट लागला हलकासा, कारण की सगळं ओलं होतं आणि माझ्या लक्षातच नाही आलं की तिथं उगाच ओला कपडा नाही मारायला पाहिजे होता, माझं चुकलं होतं. चला, इथं पण मस्त असं साफ करून घेते.
आणि खरंच घरातली सफाई केल्यावर मन असं प्रसन्न होतं ना, खूप छान वाटतं. आणि दरवर्षी नवरात्रीला अशी साफसफाई आपल्या घरामध्ये होते पूर्ण डिटेलमध्ये सगळं वस्तू असं साफ करून घेतात पूर्ण, काहीच कचरा वगैरे घरात ठेवत नाहीत. आणि मस्तपैकी घटस्थापना केली जाते. आणि पूर्ण भारतातच हा नवरात्रीचा सण खूप उत्साहात साजरा केला जातो. आणि सगळीकडेच नवरात्रीची आता साफसफाई चालू होती, सगळीकडेच प्रत्येक ठिकाणी नवरात्रीची साफसफाई असतेच असते, कारण की सगळेजण घटस्थापना करतात, देवीला आपल्या घरी मस्तपैकी बसवतात आहे की नाही. आणि खूप 9 दिवस त्यांची सेवा करतात, पूजा अर्चा असते, नैवेद्य असतो. 9 दिवस 9 कलरच्या साड्या वेगवेगळ्या लेडीज घालतात आणि खूप छान वातावरण असतं. देवीची गाणी म्हणायची, मस्त एकदम प्रसन्न वातावरण. आणि घरी देवी येणार म्हटल्यावर घरातलं वातावरण पण आनंदी होतं आणि खूप छान वाटतं. बघू शकताय सगळं क्लीन करून टाकलं मी एकदम, फरशा वगैरे पण धुतल्या चांगल्या. तर सांगा मला व्हिडिओ कसा वाटला ते. तर माझी तर क्लिनिंग झालेली आहे, तुमची झाली का नाही ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि मस्त असा आपला व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, सुखी राहा, समाधानी राहा. चला तर मग बाय बाय.